11 एप्रिल दुपारी 12 वाजून 25 मिनिटांची वेळ. वांद्रेच्या कलानगर भागात एक पांढऱ्या कलरची इनोव्हा गाडी येते आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray यांच्या matoshree निवासस्थानाच्या आवारात थांबते आणि लगेचच माध्यमांचे कॅमेरे आता पांढऱ्या इनोव्हा गाडीच्या दिशेने वळतात. गाडीचे काच खाली होतात आणि त्या गाडीत दिसतो एक ओळखीचा चेहरा, संभाजीनगरचे माजी खासदार आणि एमआयएमचे नेते imtiaz jaleel यांचा. खरं तर एमआयएम आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधी विचारसरणीचे. यापूर्वी अनेकदा त्यांनी एकमेकांच्या नेत्यावर घणाघाती टीका केलेली, पण आता जलील ठाकरेंच्या भेटीला का आले असावेत असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. त्याशिवाय यापूर्वी ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील जलील यांची घरी जाऊन भेट घेतली होती. पण राजकीय नेते हे सहसा अशी भेट घेत नसतात, त्यामुळे या भेटीची काय पार्श्वभूमी असू शकते, या पाठीमागे काय कारण असू शकतं, तेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आता imtiaz jaleel हे uddhav thackeray यांना भेटण्यासाठी आले त्यावेळेस त्यांनी ही भेट राजकीय नसून वैयक्तिक असल्याची माहिती माध्यमांना दिली होती. खरं तर imtiaz jaleel यांच्या मुलाचा विवाह आहे आणि त्याचीच पत्रिका देण्यासाठी जलील यांनी matoshree गाठली होती. पण उद्धव ठाकरेंच्या दैनंदिन नियोजित कार्यक्रमाच्या यादीमध्ये imtiaz jaleel यांचं नाव नसल्यामुळे uddhav thackeray आणि imtiaz jaleel यांची भेट ही काही होऊ शकली नाही. त्यामुळे imtiaz jaleel यांनी uddhav thackeray यांच्या स्वीय सहाय्यकाकडे पत्रिका देत ठाकरेंना आपल्या मुलाच्या लग्नासाठी आमंत्रित केलं आहे. तसंही यापूर्वी 4 एप्रिल रोजी ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये imtiaz jaleel यांच्या घरी जाऊन भेट दिली होती. त्यावेळी देखील अंबादास दानवे म्हणाले होते की जलील आणि माझी 25 वर्षापूर्वीची मैत्री आहे, आम्ही कायमच एकमेकांना भेटत आलेलो आहोत आणि आता मी ईद निमित्ताने जलील कुटुंबियांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. पण आम्ही अगोदरच सांगितल्याप्रमाणे राजकीय नेते हे कोणत्या ना कोणत्या फायद्यासाठीच एकमेकांची भेट घेत असतात. त्यामुळे आता या दोन्ही भेटीमधून एक गोष्ट तर स्पष्ट होते की शिवसेना ठाकरे गट आणि एमआयएमचे हे दोन्ही पक्ष एकमेकांशी जवळीक वाढवत आहेत. आता या दोन्ही पक्षाचं एकमेकांच्या जवळ येण्यामागे काय कारण असू शकतात, चला तर मग आपण त्यावर नजर टाकूयात. सर्वात पहिलं कारण दिसतं ते म्हणजे धर्मनिरपेक्षतेचं राजकारण. uddhav thackeray यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी आघाडी केल्यापासून आपल्या पारंपरिक हिंदुत्ववादी राजकारणाला किनार देत धर्मनिरपेक्षतेचं राजकारण स्वीकारलं आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत uddhav thackeray यांना मुस्लिम बहुल भागातून मोठ्या प्रमाणात मतदान झालंय. आता जर uddhav thackeray यांनी एमआयएम सोबत मैत्री केली तर मात्र येणाऱ्या काळात उद्धव ठाकरेंच्या पक्षाला अल्पसंख्याक मताची चांगलीच बळकटी मिळू शकते. दुसरं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकेच्या निवडणुका.
शिवसेना फुटीनंतर uddhav thackeray यांच्या पारंपरिक हिंदुत्ववादी मतांमध्ये विभागणी झाली. यात कोणतंही दुमत राहिलेलं नाहीये. त्यांची हिंदुत्ववादी मतं ही शिवसेना शिंदे गट, भाजप आणि काही प्रमाणात मनसेच्या पारड्यात पडू लागली आहे. अशामध्ये त्यांना आपल्या पारंपरिक मताची पोकळी भरून काढण्यासाठी अल्पसंख्याक मतं आपल्याकडे खेचण्याची गरज आहे. लोकसभेमध्ये uddhav thackeray हे आपल्या गोष्टींमध्ये काही प्रमाणात यशस्वी सुद्धा झाले आहेत. मात्र या निवडणुकीत एमआयएमने फक्त छत्रपती संभाजीनगरमध्येच आपला उमेदवार दिलेला. दुसऱ्या मतदारसंघामधील अल्पसंख्याक मतं ही uddhav thackeray यांना पडली होती. मात्र विधानसभेत एमआयएम पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरल्यामुळे याचा फटका uddhav thackeray यांना चांगलाच बसला. आता तसाच फटका पुन्हा येणाऱ्या काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुकात होऊ नये याची दक्षता uddhav thackeray हे घेतील. मग अशामध्ये एमआयएम मजबूत असलेल्या छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई सारख्या ठिकाणी uddhav thackeray हे एमआयएम सोबत जुळवून घेऊ शकतात. तिसरं कारण म्हणजे अंबादास दानवेंची निवडणूक. ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते अंबादास दानवे यांची 29 ऑगस्ट 2025 रोजी विधान परिषदेची टर्म संपणार आहे. त्यानंतर त्यांना पुन्हा निवडून येण्यासाठी छत्रपती संभाजीनगर, जालना या विधान परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवावी लागणार आहे. पण महाविकास आघाडीची कमजोर होणारी बाजू पाहता अंबादास दानवे यांना निवडून येणं मुश्किल होऊ शकतं. मग अशामध्ये अंबादास दानवे यांना एमआयएमची गरज पडू शकते. त्यामुळे यापूर्वीच एमआयएम सोबत मैत्रीपूर्ण संबंध निर्माण केले तर आपल्याला एमआयएम मदत करेल असा समज ठाकरे गटाचा असू शकतो. आता ही तर झाली तीन सकारात्मक कारणं. पण एमआयएम आणि ठाकरे गटाच्या जवळीकीमुळे दोन्ही पक्षाला नुकसान देखील होऊ शकतं. ठाकरे गटाचे पारंपरिक मतदार ही हिंदुत्ववादी होते. आता काही प्रमाणात त्यांच्यामध्ये घट झाली असली तरी सुद्धा बऱ्यापैकी हिंदुत्ववादी मतं हे ठाकरेंकडे टिकून राहिली आहेत. आता अशा ठाकरेंनी जर एमआयएम सोबत जवळीक वाढवली तर त्यामुळे ही हिंदुत्ववादी मतं देखील ठाकरेंपासून दूर होण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या बाजूला एमआयएमच्या बाबतीत देखील तसंच काहीसं घडू शकतं. शिवसेनेने कायमच मुस्लिमांविरोधात भूमिका घेतल्याचं आपण पाहिलं आहे. बाबरी मस्जिद पाडली त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंनी उघडपणे सांगितलं होतं की बाबरी मस्जिद पाडण्यामागे जर माझ्या शिवसैनिकांचा हात असेल तर मला त्याचा गर्वच आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र असणारे uddhav thackeray यांच्या पक्षाशी जवळीक वाढवून एमआयएम आपले पारंपरिक मुस्लिम मतं गमावण्याची शक्यता कुठेतरी निर्माण होते. तर मग आता या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतंय? शिवसेना ठाकरे गट आणि एमआयएम ने एकमेकांशी युती केली पाहिजे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.